याल तरी यारे लागे. तुम्हाला जर जीवनामध्ये खरा आनंद प्राप्त करून घ्यायचा असेल तर याल तरी यारे लागे. याल तरी या शब्दाचा अर्थ आहे एक गरज असेल तर या. माझी इच्छा देवाच्या मागणीमध्ये आणि तुमच्या देवामध्ये आणि संतामध्ये फरक आहे. तुकोबाराय सांगतात, लागोनी या पाया विनवितो तुम्हाला, विनवितो सकळ जना, कर जोडून थोर लहाना, दानी तुले द्या मज दिना म्हणे तुकया बंधू राम मनागा. साधू संत पाया पडतात, देव म्हणतात हे बघा गरज असेल तर या माझ्या मागं, मला काही तुमची गरज नाहीये. याल तरी या रे लागे, अवघे माझ्या मागे मागे. एकदा का देवाच्या मागं गेलं की आजी देतो पोटभरी पुरे म्हणाल तो वरी. संसारात कोणाच्याही मागं फेरा मारा, संसारातला प्रत्येक जीव हा अपूर्ण आहे आणि पूर्णत्वाचं ज्ञान संसारिक जीव देऊच शकत नाही. माणसानं माणसाकडून अपेक्षा करणं म्हणजे एक जुनी म्हणे आपल्याकडं, उघड्या शेजारी नागवं गेलं आणि रातभर हिवानं मेलं. जगातला प्रत्येक मनुष्य अहो काहीकडे श्रीमंती आहे तर शारीरिक सुख नाही आहे, काहीकडे शारीरिक सुख आहे तर श्रीमंती नाही आहे, काही काहीकडे बुद्धी आहे पण पैसा नाही आहे, काही काहीकडे पैसा भरपूर आहे पण अक्कल अजिबातच नाही आहे. देवानं प्रत्येकाला कुठं ना कुठं तरी कमी ठेवलंय आणि सगळ्याच गोष्टी जर मनासारख्या झाल्या तर देवाची किंमतच कळली नसती. आमच्या गावात एक गण्या नावाचं पोरगं आहे, नेहमी मला फोन केला की म्हणायचं पुरुषोत्तम दादा. मी म्हणायचो काय रे गण्या, मी अशा मुलीसोबत लग्न करीन ना दादा की माझ्या बायकोसारखी सुंदर बायको तालुक्यात नसली पाहिजे. म्हणलं चांगली इच्छा आहे तुझी, पांडुरंगाने तुझी इच्छा पूर्ण करा. गण्याचं लग्न ठरलं, गण्या फोन केला, हॅलो दादा लग्न ठरलंय आणि अमुक अमुक तारीख आहे, त्या दिवशी कीर्तन घेऊ नका, तुम्ही मंगलाष्टका म्हणल्याशिवाय मी पोरीच्या गळ्यामध्ये वरमाला घालणार नाही. आसाराम दादा मी चुकून सुद्धा कोणाच्याच लग्नात मंगलाष्टक म्हणायला जात नाही. याचं कारण मी ज्याच्या लग्नात चार मंगलाष्टका म्हणले त्याचं फक्त चारच महिने टिकलेलं आहे, ज्याच्या दोन म्हणले त्याच्या दोन महिन्यातच ऊन गडलं, त्याच्यामुळे आपण लग्नात मंगलाष्टका म्हणत नाही. नेमकं लग्न गावातलं लग्नात गेलो, शेवटची मंगलाष्टक चालू होती, आली लग्न झालं लग्न, तदेव लग्नम श्रुतम तदेव ताराबलम चंद्रबलम तदेव विद्याबलम चंद्रबलम तदेव लक्ष्मीपदे झालं लग्न झालं. मग आता गावातला महाराज म्हणल्यावर जय हरी राम राम श्याम श्याम सगळ्याशी केलं. प्रत्येकाकडे गेलो, गण्याकडे गेलो, गण्याच्या हातात हात दिला, म्हणलं गण्या अभिनंदन, एवढ्या दुष्काळात तो लग्न झालं म्हणजे तू भाग्यवान आहे, बरोबर आहे का नाही? मग गण्या म्हणलं दे मैले वहिनीशी ओळख करून दे. आणि गण्या गण्याच्या बायकोकडं मला घेऊन गेला, खोटं सांगत नाही, असं काळं डांबर टाकलं माऊली त्याच्या नशिबात देवाने की काला मीन्स काला, दातच पांढरे होते. मी गण्याला म्हणलं हे कसं आहे? म्हणे दादा हे असंच आहे, जे पाहिजे ते भेटत नाही आणि जे नको आहे ते भेटल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला आणि मला असं वाटतं का दुःख भेटावं म्हणून, पण दुःख भेटल्याशिवाय राहत नाही. प्रत्येकाला सुख हवंय पण ते प्राप्त होत नाही. आणि खरा आनंद प्राप्त करून घ्यायचा असेल तर सुखरूप ऐसे तुझे कोणी सांगा माझ्या पांडुरंगा सारिखे ते. मग पांडुरंग जर सुख आहे तर त्या पांडुरंगाच्या मागं जा. आजी देतो पोटभरी पुरे म्हणाल तो वरी, हळूहळू चला कोणी कोणाशी न बोला. आणि हे सगळं काही करत असताना तुका म्हणे सांडा घाटे तेने नका भरू पोटे. काला काला म्हणजे नेमकं काय? कीर्तन कारण यायचं ते अंडी फोडायची, तुम्ही जेवण करायचं निघून जायचं, याला काला म्हणत नाही. माझी विनंती गड्यानो तुम्हाला, भगवान बाबाच्या पुण्यतिथीनिमित्त आपण सर्व मंडळी उपस्थित आहोत. मी मगाशीच गीते साहेबाला गाडीत बोललो, एवढं मोठं अवघड वातावरण झालं गीते साहेब. राजकारणापुरता जातीवाद ठीक आहे हो महाराज, गावं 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 बिघडून चालले. मी त्याही दिवशी पंकजाताईंनाही बोललो, अजून शास्त्रीजींना सर्वांना म्हटलं तुम्ही सर्व मंडळी एकत्रित या, जे समाजाचे प्रमुख आहे जरांगे पाटील, ह्या सर्वांनी लोकांनी एकत्रित या आणि तुमचा जो वाद आहे तो वाद मिटवा. यांच्या वादामुळं गावागावात एवढं वातावरण खराब झालंय महाराज. अरे गावात आपण गुन्ह्या गोविंदानं वागणारे लोक महाराज, प्रत्येक ठिकाणी वाद व्हायला लागला. जसं हिंदू मुस्लिम वाद आहे तसा हा मराठा आणि वंजारी समाजाचा वाद वाढलाय. अरे कोणताही संत जातीत नसतो, कोणताही महाराज जातीत नसतो. असं जर केलं तर उद्या भविष्यात खूप मोठं संकट तुमच्या आणि माझ्यावर आहे. अंतःकरणातले विकार नष्ट करणं, अंतःकरणातला जातीवाद नष्ट करणं, अंतःकरणातला भेद नष्ट करणं, याच्यासाठीच काल आहे ना महाराज. इथं तुम्ही जेवढ्या काही माझ्या माता मावल्या बसलेल्या मायानो, हापशावर जर पाणी आणण्यासाठी गेले तर रिकामा हंडा घेऊन जाता का भरलेला हो? रिकामा रिकामा हंडा जर त्या हापशाखाली लावसाल तर हंडा भरल, आणि भरलेला हंडा जर त्या हापशाखाली लावसाल, हापसत बसाल, हाय ते पाणी सांडल पण हंडा भरणार. एक माय माऊली दीडशे आणि होती, तिनं हंडा लावला हापशाखाली, दिवसभर हापसत बसली पण हंडा भरला. कारण शायनी होती, तिनं हंडा उबडा ठेवला होता. काय ठेवला होता? उबडा. मग असं उबडा हंडा ठेवून जर कीर्तनाला आले तर काय फायदा आहे? माझी विनंती आहे, जेवढा तुम्ही आदर्श सप्ताह करताना तेवढं सुंदर आदर्श गाव केलं पाहिजे. खरंच विनंती आहे माझी तुम्हाला, भांडणं करू नका याविषयी माझं दुमत नाही. करा जातीवाद करा, तुमचं काय असेल, ग्रामपंचायत असेल, प्रत्येकाने करा, तो तुमचा प्रतिष्ठेचा विषय. पण राजकारण हे गावाच्या विकासाच्या मुद्द्याच्या आत नाही आलं पाहिजे महाराज. ज्या दिवशी गावाचा विकास असेल, समाजाचा विकास असेल, लोकांच्या हिताचा निर्णय असेल, त्या दिवशी कोणी सुद्धा त्याला चुकीचं हे करू नका. जसं सप्ताहासाठी तुम्ही सर्व मंडळी एका एका माणसाने एका एका कीर्तनकाराचं यजमानपद घेतलंय महाराज, एका एका माणसाने काल्याचा महाप्रसाद घेतलाय, एका एका माणसाने मंडपाचं नियोजन केलं, एवढं तुम्ही सर्व मंडळी नियोजन करताय ना, माझी सर्वांना विनंती आहे, हीच धारणा जीवनभर ठेवा, सप्त्यापुरती ठेवू नका. ही धारणा वर्षभर ठेवा. तुमचा सप्ताह जसा आदर्शयुक्त आहे ना, मगाशी मी गीते साहेबांना बोललो, आमच्या ज्ञानेश्वर दादांना, तुम्ही एवढं गाव डेव्हलप केलं, नुसतं सप्ताह आदर्श नका ठेवू. या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये आपल्या आंध्रुडकड पाहिल्यानंतर सर्व लोकांनी म्हणलं पाहिजे हे आदर्श गाव आहे महाराज. तुम्हाला सर्वांना स्कोप आहे. अरे आता खूप चांगले दिवस आहे, पूर्वीसारखं नाहीये. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, अंतःकरणातले विकार नष्ट करून, अंतःकरणातला जातीवाद नष्ट करून सर्वांनी एकत्रित येऊन भगवंताचं भजन करणं हा जीवनातला सगळ्यात मोठा काला. विठोबा
माई विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, हरी
जगाच्या मालकाने अनेक खोड्या केल्या. गवळणी उठायच्या, पाहती गवळणी तवती पालती दुधाने म्हणते नंदाचे अपुरे आजी चोरी केली खरे. गवळणी विचार करायच्या, आतापर्यंत तो गोकुळामध्ये कधी चोऱ्या झाल्या नाही, पण या नंदबाबाला मुलगा झाला तेव्हापासून चोऱ्या सुरू झाल्या. बरं, नंदबाब काय एखादा ग्रामपंचायतचा सदस्य थोडा होता, नंदगावचे राजे होते. नऊ लाख गायी होत्या नंदबाबाकडे. किती गायी होत्या? नऊ लाख गायी. आणि महाराज लक्ष देऊन ऐका, लोक म्हणतात नऊ लाख गायी का सोपं आहे का महाराज सांभाळणं? तुम्ही आता सुद्धा तुमच्या पैशानं तिकीट काढून वृंदावनला जा, बरसाण्याला एका महात्म्याची गोशाळा आहे, तिथं आजच्या तारखेमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये अडीच लाख गायी आहे. किती? एक साधा महाराज जर अडीच लाख गायी सांभाळू शकतो तर देवाच्या बापाचा काय विचार करायचा? माझी सर्वांना विनंती आहे, नेमका आपण संशय हिंदू धर्माविषयीच घेतो, दुसऱ्या धर्माविषयी घेत नाहीये. म्हणून सर्वांना माझी विनंती, लक्ष द्या माझ्या कीर्तन थोडा सूर वाढवायचा. माझी सर्वांना विनंती आहे, गवळणी विचार करू लागले, आतापर्यंत तर कधी झाल्या नाही, दहा बारा गवळणी एकत्रित झाले नाही. यशोदेकडे गेले, ए यशोदे तुझ्या पोराला समजून सांग, रात्री आमच्या घरी येतं, दही दूध तूप लोणी खातं, जगातली कोणतीच माया अशी नाही की त्या मायाला आपल्या पोराचे गुन्हे खरे वाटेल. यशोदा म्हणू लागली, बाळ सगुण गुणाचे ताने ग, बाळ दिसते गोजिरवाने, काय सांगता गढाने ग गोकुळच्या नारी, सावळा गे चिमणा माझा, गवळणीत खेळे राजा, तुम्ही मोठ्या ढाल गजागे गोकुळच्या नारी, पाच वर्षाचे माझे बाळगे, अंगणी ग माझ्या खेळ, का नटकच घेता आळगे गोकुळच्या नारी. ज्याच्या खोड्या सांगण्यासाठी आले होते यशोदा, त्यांच्यावरच कवळी यशोदा निघून गेल्या त्या पाचही गवळणी. एक गवळण शेवटच्या कोपऱ्यात होते, वार्ड क्रमांक चार, घर नंबर दोनशे बावीस. ती म्हणे, का ग बाई गेलते ना यशोदेकड? गेलो होतो म्हणे ग बाई, पण आमच्याकडे काही सबूत नव्हता म्हणून तिनं खरी पाठवलं. त्यानं माझ्याकडे याव, त्याच्या हाताला पकडते आणि यशोदेकडे घेऊन जाते. पेंद्याला फोन केला कृष्णाने, पेंद्या किती वार्ड क्रमांक रे तिचा? वार्ड क्रमांक चार, घर नंबर दोनशे, बाईचं नाव ठक्कूबाई. <laughs> चला तिच्याकडे जायचं. सगळ्या दही दूध तूप लोणी खाल्लं, सगळे गोपाळ पळायला लागले आणि देव सुद्धा पळायला लागल्यानंतर ते गवळणीला जाग आली आणि तिने कृष्णाचा हात धरला. का बे कृष्ण्या, काल तुझी माय तर मोठी म्हणत होती, तुम्ही बारा घरच्या बारा गे, तुमची एवढीच रीत खोटी गे, चाल तुझ्या आईकडे. Fur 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 वडून चालले. एक तास झाला, एक हात झाला. कृष्ण म्हणले, का ग एक तास झाला एक हात धरला, जरा मुंग्या यायला लागला, दुसरा हात धर की. दुसरा हात धरूस तर देवानं तिच्या नवऱ्याचा हात तिच्या हातात दिला आणि देव गेलं पळून. आता ही बघायची त्यावेळेस दिसायचं तिला देव, आणि गावातले लोक बघायचे त्यावेळेस गावातल्या लोकांना दिसायचा नवरा. लोक म्हणे, बाई का पागल झाली का काय झाली, नवराच ओढत घेऊन चालली. थै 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 करत यशोदेकडे गेली. यशोदे यशोदा दार उघड. यशोदा मंथन करत होती, देव खेळत होता. आई मी येऊ का ग? चालणार आहे कृष्णा. यशोदेनं भगवंताला कडेवर घेतलं आणि कडेवर घेऊन दार उघडलं. काय उघडलं? दार उघडलं. दार उघडल्यानंतर यशोदेच्या कडेवर कृष्णाला पाहिल्यानंतर तर हिला घामच आला. बाई यशोदेच्या कडेवर जर कृष्ण आहे तर माझ्या हातात कोणी? हिचंच कॅलेंडर, मालक तुम्ही. अगं म्हणे दीड तास झालं बावळे तुझ्यासोबत, तुला कळत नाही का? हिल तर घामच आला बाई. हाताला धरलं तेव्हा कृष्ण होता, नवरा झालाच कसा. देव प्रगट झाले. याच्यानंतर मला धमकी द्यायची नाही. आता जर का माझ्या नादी लागशील तर तुला कधी बी ईडी लावू शकतो मी, तुला कधीही उचलू शकतो. त्याच्यामुळे सत्तेत राहायचं, चुपचाप निधी घ्यायचा, पक्षाच्या विरोधात बोलायचं नाही. पक्षाच्या विरोधात बोलशील तर तुझी कधी जुनी बाहेर काढील काही सांगता येत. असंच चाललंय ना महाराज, बरोबर आहे का नाही? उद्धवा अजब तुझे सरकार, लहरी राजा प्रजा आंधळी, लहरी राजा प्रजा आंधळी, अधांतरी दरबार उद्धवा अजब तुझे सरकार. बिचारी नाराज झाली. तिच्या शेजारची गवळण होती, का ग ए गेलती ना पकडून ग, त्याच्या हाताला धरून गेले ग, पण कधी कृष्णाचा नवरा झाला काहीच कळालं नाही. अगं हाताला कशाला धरलं, त्याला दाव्यानं बांधायचं ना. देव तिच्या घरी गेले, दही दूध तूप लोणी खाल्लं, दोघं नवरा बायको जवळजवळ झोपले होते. तिच्या वेणीची याच्या दाढीची गाठ बांधून देव गेले निघून. महाराज नाथबाबा वर्णन करतात. दुसरी आली धावत म्हणे ग बाई काय केली मात, मुखासी मुख चुंबन देत गळ्यामध्ये हात घालीत धरू जाता सापडेना. तिसरी आली धावोनी म्हणे ग बाई काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी दोहीसी गाठ देऊनी गाठ बाई कोणा सुटेना. यशोदे बाळ तुझा काना कोटवर सोसुदिंगाना. अनेक खोड्या जगाच्या मालकाने केल्या. आवरी आवरी आपुला कान्हा नासी एला आमुचा सुना, नासी एला आमुचा सुना.
आवरी आवरी आपुला कान्हा, आवरी आमुचा सुना, नासी आमुचा सुना.
अजून लाज नाही तुझ्या मना,
लाज नाही तुझ्या मना,
हो तुझा तुला गोड वाटे काना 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 नासी
आमुचा सुना,
नाथ बाबा सांगतात, येतो आमुचे घरासी, धमकावी तो लेकी सुनासी, कोठे लोणी सांग आमासी, न सांगता वासुरे सोडी बिदिसी, आपण खातो दही दूध तूप लोणी, हात पुसतो सुनेच्या मुखाला गोनी, एका जनार्दनी करी करणी, जातो पळोनी ते थोनिया. अनेक गवळणी महाराज. हा यशोदे कृष्णाला सांगावे, गोकुळी राहावे का जावे, यशोदे कृष्णाला सांगावे गोकुळी. अनेक प्रकारच्या खोड्या केल्यानंतर बरोबर एकला दहा पाच मिनिटं कमी असताना एक तोत्री गवळण यशोदेकडे गेली. काय सांगू तू ते बाई, काय सांगू तू ते. यशोदा म्हणली, आज मकर संक्रांती, वाण द्यायचा, किती वेळ सांगणार आहे, उरक की आता. जात होते यमुना पानिया, वाटेत भेतला थावला, दोईवल तोपी मैल पुछाची खांद्यावली कामला. अगं माझं लेकरू ते मी मेकअप केलाय त्याचा. यशोदे ऐक ना, त्यानं काय उद्योग केला. तेने माझी तेली तवाली, मग मी तेथून पलाली, पलता पलता धतलून पलली न दोईची घागल फुटली. घागल फुटली ना, काळजी करू नको. माझे तुला दे फुतले, मग मी ललत बथले, तिकलून आले छालंग पाणीन मला पोताती धलले. काय सांगू तू ते बाई, काय सांगू तू ते,
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे,
काय सांगू तू ते बाई, काय सांगू तू ते.
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे.
अशा अनेक प्रकारच्या खोड्या केल्यानंतर यशोदेनं गणपती बाप्पांना नवस केला. एक मास देवे खोडी नाही केली, प्रचिती आली यशोदेशी. महिला मंडळीला नवस करायची खूप हौस, म्हणजे तुम्हीच करता असं नाही, देवाच्या आईनं सुद्धा केला होता. आणि गणपती बाप्पा सांगितलं, गणपती बाप्पा माझ्या पोरानं जर खोड्या नाही केल्या तर मी एक क्विंटलाचे मोदक देते. ठरलं महाराज. एक मास देवे खोडी नाही केली, गणपतीचं वजन वाढावं म्हणून एक महिना खोड्या नाही केल्या आणि एक क्विंटलाचे मोदक तयार केले. आणि यशोदा नैवेद्य दाखवण्यासाठी आल्या. काहीतरी विसरलं म्हणून घरात चालले. कृष्णाला सांगितलं, कृष्णा मांजर येईल, नैवेद्य उष्टा करायला ध्यान ठेव. देव मनातल्या मनात विचार करतो, आई एवढा मोठा बोके असताना मांजर. जशी आई आत गेली तसं यानं बाया पाठीमागे केलं. का बे ओ गणप्या, काही गणपती बाप्पा वगैरे म्हणा ना, आता देव मोठा आहे ना हो, हे तुझ्या बापाचा आहे का गणपती? तर थरथर थरथर कापायला लागला. काय करायचं ते करा, फक्त त्रास नका देऊ. सगळे मोदक खाऊन घेतले, परत मोदक तयार केले. गणपती बाप्पांनी सांगितलं, पहिले तुम्ही खाल्ले हे मला खाऊ द्या ना, जर नाही तुम्ही सांगितलं तर मी तुमचं नाव यशोदेला सांगितल्याशिवाय राहणार नाही. देव मनातल्या मनात म्हणला, अरे तू जिवंत राहिल्यावर सांगशील ना.
तुला जर जेलमध्ये टाकलं तो काय संबंध राहतो? मग तुला चीर कर का चूर कर, बाहेर येऊ देणार नाही. म्हणजे मोदकही खाल्ले गणपती खाल्ले. आणि यशोदा म्हणली भाऊ देव काय झाला? त्यावेळी जगाचा मालक म्हणतो माय किती भोळी ग तू, देवासीच पुसे देव काय झाला, देव काय झाला, देव काय झाला. आई या विश्वातील सगळ्यात मोठा देव आहे मी ग. यशोदेला कळलं पोरग विचित्र आहे. मग यशोदेने सांगितलं गाई गोपाळ सवंगडी वना, गाई गोपाळ सवंगडी वना वना वना, गाई गोपाळ सवंगडी वना, घेऊन जाय खेळे नंदाचा काना, विटू दांडू चेंडू लगोरी नाना परी, खेळ मांडी येला यमुनेच्या तीरी, गाई गोपाळ गाई गोपाळ सवंगडी वना. हो, अशा अनेक प्रकारच्या खेळ खेळल्यानंतर चला वळू गाई बाई सुजे एकेठाई बहु केली वन वन पायी पिटी झाला शिना, सगळ्या गवळे ग गायी एकत्रित केल्या आणि सगळ्यांच्या शिदोऱ्या जगाच्या मालकाने एकत्रित करून पहिला काला माझ्या भगवंताने यमुनेच्या किनारी केला. दशमस्कंदामध्ये शुकाचार्य भगवान राजा परीक्षितीला सांगतात, राजा ऐक, बिभ्रत वेणुं जठरपटयो शृंगवेत्रे च कक्षे वामे पानमशलकवलं तत्फलां गिलिषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसूर्यो हासयन्नर्मविस्वै स्वर्गे लोके मिषदि बुभुजे यज्ञ भुगबाल केली. गोपाल कृष्ण भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. तोच काला ज्ञानोबाराय तुकोबारायांनी चंद्रभागेच्या तीरी एकच टाळी झाली चंद्रभागे वळवंटी, माझा ज्ञानराजा गोपाळाशी लाया वाटी. आणि तोच काला माझ्या ऐश्वर्य संपन्न भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनं त्यांच्या आशीर्वादाने आपल्या गावामध्ये म्हणून एकदा प्रेमानं त्यांचं भजन करा. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.